सोन्या, आज काय नियोजन?
जाऊया करवंदा जांभळाला.
पोरांनो, सोन्या, रम्या करवंदाला निघाली ती.
पण तुम्हाला कोणी सांगितलं आम्ही करवंदाला निघालो होती?
ए सोन्या, आम्हाला सगळ्या गावाच्या खबरी असते त्या. सपने बघ की, ज्या आंब्याला आंबा नाही त्या आंब्याला सोडून आंबा काढत्या.
ठोक वाजते ती.
काय करतोयस र?
नऊ मेंदू गुडघ्यात आहे का गोट्यापर्यंत उतरलाय ती बघतोय.
सोन्या, तुला ना खालच्या दगडानच ठेचलं पाहिजे.
ए पोरे, दगड बिगड मार नको. तुला काय आहे, तुझी बावकी वेगळी आहे. इथं आमच्या बावकीला 10 दिवस सुताकील.
लगा हे माझ्या वाणीत दिसतंय या. गप खावा ना, भारी भारी लागतंय.
अरे जाळखंडीत जातो आणि जाळखंड हलवतो, म्हणजे सगळी करवंद खाली पडते, मग आपण खाऊ.
ही असली वय पाहुणी तुझी.
आमच्या जांभळाला जायचं नाही.
अख्ख्या शिवारात काय हिची एकटीचीच जांभळ आहे तो ती.
कुठं आंबट आहे ती? गुळमाट आहे.
ए गुळमाट नाही तर लगा हिच्या जिबाची चवच वेगळी आहे वाटत. सपने, तुला या जांभळीची जांभळ गोड वाटते ती ना, मग या डापीवरची जांभळं खात बस. तर आम्ही पुढच्या जांभळीला जातो. काय रे? अहो तुम्ही पहिलवान आहेसा, मी जांभळीवर चढायची गरजच नाही. तुम्ही बुंद्यात जरी जांभळ गादा गादा हलवली का नाही तरी वरनं जांभळ बादा बादा पडतील.
आयला हे पण बरोबर आहे, हा, बरोबर आहे.
सोन्या मला गंडवून पोरासनी घेऊन आमच्याच जांभळीवर गेला तर नसल ना?
आमच्या सासरवाडीच्या जांभळाचं त्या जावायनंच रक्षण केलं पाहिजे.
वार माझ्या सोन्या. बांबू, तुला गंडवण्याशिवाय दुसरं काही येतच नाही का रे?
आली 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 सपनी आली, आली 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 वहिनी आली. तुमच्या आईला तुमच्या.